विहिरी, कूपनलिका, खासगी पाण्याचे टँकर्स मुंबई महापालिका ताब्यात घेणार. टँकर चालक संप मागे घेत नसल्यामुळे मुंबई महापालिकेचा निर्णय. संपामुळे आपत्कालीन व्यवस्थापन कायदा 2005 लागू. मुंबईसह राज्यातील पाणी प्रश्न चिंताजनक, सुप्रिया सुळेंचं विधान. पाणी नियोजनाची बैठक प्रत्येक जिल्ह्यात घेतली जाते, त्याची माहिती सरकारकडून घेणार, सुळेंची प्रतिक्रिया. कल्याण अत्याचार प्रकरणातील आरोपी विशाल गवळीवर काल रात्री उशिरा विठ्ठलवाडीतील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार. काल कारागृहामध्ये विशाल गवळीनं आत्महत्या केली होती. नागपूर MIDCतील कंपनीच्या भीषण स्फोटामध्ये 5 कामगारांचा मृत्यू तर 7 जण जखमी. या प्रकरणी कंपनीतील 3 अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा ठपका ठेवत गुन्हे दाखल. शुक्रवारी संध्याकाळी नागपूर जिल्ह्यातील उमरेड इथं एका खासगी कंपनीत झालेल्या स्फोटात 5 कामगारांचा मृत्यू. मृत्यू झालेल्या कामगारांच्या नातेवाईकांची मुख्यमंत्र्यांनी घेतली भेट. नागपुरातील बोगस शिक्षक घोटाळा प्रकरणामध्ये तिघांना अटक. नागपुरामध्ये 580 बोगस शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असल्याचं समोर. वेतनापोटी सरकारी तिजोरीला कोट्यावधींचा चुना. 2014मध्ये सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांच्याकडून शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये 39 कोटींचा घोटाळा. ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांच्या आरोपामुळे राजकीय वर्तुळात चर्चा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, विरोधी पक्षनेते राहुल गांधींकडून बाबासाहेबांना अभिवादन. संसद भवन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायी मोठ्या संख्येनं चैत्यभूमीवर येणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चैत्यभूमीवर जाऊन बाबासाहेबांना करणार अभिवादन. नागपुरामध्ये दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह. दीक्षाभूमीवर बाबासाहेबांच्या अनुयायांची मोठी गर्दी. जयंतीनिमित्त बँड पथकाचं सादरीकरण.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.